विवाह घराघरातील जिव्हाळ्याचा विषय. जेव्हा लग्नाचा विचार येतो मनात, तेव्हा एकच नाव येतं ध्यानात. प्रतिष्ठित व विश्वासार्ह माध्यम कौत्सुभ ब्राह्मण वधू-वर सूचक केंद्र, सोलापूर. आमच्याकडेच नाव नोंदणी का? आपल्या अपेक्षेनुरूप निवडक स्थळांची माहिती, स्वच्छ, पारदर्शी, विश्वासार्ह कार्यपद्धत, सर्व शाखीय ब्राह्मण वधू-वर परिचय, माफक दरात जास्तीत जास्त सेवा उपलब्ध. विश्वासानं यावं आणि अनुरूप स्थळ घेऊन जावं. कदाचित आपल्या अपेक्षेचं स्थळ आमच्याकडे आपल्याच प्रतीक्षेत असेल. नवीन नावनोंदणी ऑनलाईन ग्रुप सन दोन हजार चोवीससाठीच चालू आहे. ऑनलाईन फी रुपीज चारशे फक्त. मर्यादित प्रवेश. Shri Ravindra Nashikkar. Google Pay, PhonePe number त्र्याण्णव बहात्तर दहा चोवीस सत्याहत्तर. नोंदणी केंद्र एकशे चौदा ऑब्लिक दहा, डॉक्टर गोगटे चाळ, मोरारजी पेठ, मुळे दवाखान्यासमोर, सोलापूर. वेळ सायंकाळी पाच ते आठ.
सोलापूर जिल्हा कोषागार कार्यालयाच्या अधीनस्थ सर्व निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आणि कार्यरत कर्मचारी यांनी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन कोषागार अधिकारी रणजित कदम यांनी केलंय. जिल्हा कोषागार कार्यालयाकडून निवृत्ती वेतन, सुधारित निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतन विषयक इतर सर्व लाभ प्रदान करण्यात येतात. लाभ प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुली किंवा प्रदान करण्यात येणाऱ्या रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही किंवा ऑनलाईन व्यवहार करण्याविषयी सूचित केलं जात नाही. निवृत्ती याचबरोबर कुटुंब वेतनधारकांनी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी. अशा प्रकारच्या फसव्या ऑनलाईन गुगल पे, फोन पे आणि इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे भरण्याबाबत दूरध्वनी भ्रमणध्वनीवरून आलेले कॉल्स आणि संदेशाला प्रतिसाद देऊ नये. निवृत्ती वेतनधारकांनी परस्पर रक्कम भरल्यास ती निवृत्ती वेतनधारकांची वैयक्तिक जबाबदारी राहील याची नोंद घ्यावी. कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका असल्यास प्रथमतः कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन कोषागार अधिकारी रणजित कदम यांनी केलंय.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.